मंडळी नमस्कार. मंडळी, bailgada शहर क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक व अध्यक्ष म्हणजेच संदीप भाई माळी. मंडळी, संदीप भाई माळी नक्की राहुल पाटील यांच्या जामीनबद्दल काय बोलतात, आपण व्हिडिओच्या माध्यमातून कॉल रेकॉर्ड बघणार आहोत. तर कॉल रेकॉर्डबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चला बघूया संदीप भाई माळी नक्की राहुल पाटील यांच्या जामीनबद्दल काय बोलतात. तर चला या.
सांगतो, आज कोर्टामध्ये राहुल पाटील यांचा जामीन होता. त्याच्यामध्ये सरकारी वकिलाने डायरेक्ट मुद्दा मांडला का मैदानामध्ये मारामारी करणे किंवा एखादा हल्ला करणे हा किती मोठा गुन्हा आहे. आणि आज आम्ही स्वतः पुढाकार घेऊन जयेश पाटील सोनारपाडा, मी स्वतः गेलतो आणि आम्ही तिथे पोलीस स्टेशनला जमानी पण दिली का आमचा आणि राहुल पाटीलचा काही मोठा वाद नव्हता, आपसात मिटलेलं प्रकरण होतं, असं आम्ही जमानी पण दिली. ते देवेश होता आमच्याबरोबर, देवेश फडके. तरीसुद्धा मित्रांनो, आज बेलेबेल केसला राहुल पाटलांना आज जामीन नामंजूर झाला आहे. आमच्या त्यांचं भांडण जरी असलं तरी पण आम्ही संघटनेमध्ये सर्व समान आहेत, त्या उद्देशाने मी स्वतः जयेश पाटील सोनारपाडा यांना घेऊन गेलतो आणि तिथे जमानी पण दिली, तरी पण आज त्यांचा जामीन नामंजूर केला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, भांडणं करणाऱ्यांनो, उद्या राहुल पाटील हे लोक कॅपेबल आहेत, सुटतील ते उद्या. म्हणजे गरीब तुम्ही छकडेवाले बोलता ना, जर तुम्ही कोणी अडकले तर तुम्हाला कोणी कुत्रा पण विचारले ना, लक्षात ठेवा, आणि शर्ती पण बंद होतील. आणि ही केस जर आपली सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात गेली जामिनासाठी कोणाची पण, तिथे विचारलं शर्तीमध्ये भांडणं होतात, भांडण झाली आहेत, तर 100% सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट आपल्या शर्तींवरती बंदी आणणार म्हणजे आणणार. आणि आजचा जो प्रकार होता कोर्टामधला तो एकच मुद्द्यावर होता का शर्तीमध्ये भांडणं झाली आणि सर्व नियम वाचून दाखवले का लाठी काठी अग्निशस्त्र तलवार भाला दगड कोणीही वापर करू शकत नाही. बघा, लक्षात घ्या, आज आम्ही एवढी संघटना टिकवाचा काम करतोय आणि सर्वजण तोंड भरून सांगतोय का शर्तीमध्ये भांडण करू नका, करू नका. बघा, आज काही असेल पण आज राहुल पाटील सारख्या माणसाला आज जामीन नामंजूर केला, दुर्दैवी घटना आहे, असं तुमच्याबद्दल होता कामा नये. त्यामुळे सर्वांनी हे भांडण टाळा. आणि परत सांगतो, झालं भांडण झालं असेल तर प्रत्येकाने विनंती करून तो पोलीस स्टेशनवर जाऊ नका, ते भांडण आपसामध्ये मिटून घ्या.